तो आपल्या ह्याच्यामध्ये, पण काही सणाविषयी आपल्याला माहिती नसते. आता उद्याला कोणता आहे? महाशिवरात्री. दर महिन्याला शिवरात्री असते. कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला शिवरात्री असते. पण माघ महिन्यात, आता मराठी महिना कोणता आहे? माघ, आणि मग फाल्गुन, मग चैत्र, मग पालवी फुटते की नाही झाडांना. तर या माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही महाशिवरात्री असते. आता महाशिवरात्री आपल्याला माहिती आहे की देवाची अनेक रूपे आहेत आणि त्याच्यातच भोलेनाथ, ज्याला म्हटलं जातं शंकर, आणि याचं रूप जे आहे हे या दिवशी काय सांगितलं जातं की महादेवाने माता पार्वतीच्या बरोबर लग्न केलं आणि हा जो दिवस होता तो महाशिवरात्रीचा होता. कारण माता पार्वतीने खूप त्याग करून, नामस्मरण करून, तप करून शंकराला वश करून घेतलं आणि नंतर कैलास पर्वतावर शंकर भोलेनाथ यांनी नृत्य केलं. कोणतं नृत्य? तांडव नृत्य केलं. त्याच्यानंतर असं म्हटलं जातं की जेव्हा देव आणि दानव, राक्षस आणि देव यांच्यामध्ये काय झालं? समुद्र मंथन झालं अमृत मिळवण्यासाठी. आणि जेव्हा समुद्र हे मंथन झालं तेव्हा 14 प्रकारचे वस्तू मिळाल्या. त्याच्यात सर्वात पॉवरफुल होतं जे एक हलहल विष. आणि हळहळ विष जे आहे, हे हळहळ विष जर तसंच राहिलं तर संपूर्ण ब्रह्मांड हे नष्ट होईल. काय होईल? नष्ट होईल. आणि म्हणून देवाने प्रार्थना केली सर्व देवतांनी, आणि ते कोणी पेलं? भोलेनाथने घेतलं. आणि ते पूर्णपणे, म्हणून त्यांचा गळा कसा आहे? भोलेनाथचा गळा कसा आहे? हिरवा आहे की नाही? काळा हिरवा, म्हणून त्याला नीळकंठ म्हणतात. शंकरांना नीळकंठही म्हटलं जातं. आणि म्हणून त्यांच्याजवळ थंडावा निर्माण व्हावा म्हणून एक पाण्याची धार असते, त्याचप्रमाणे साप असतो गळ्यामध्ये की नाही. तर ही दुसरी आख्यायिका. तिसरं, भोलेनाथला जर वश करायचं असेल तर आपल्याला त्या देवांचा देव म्हटलं जातं का भोलेनाथ, तर वश करण्यासाठी एक त्याचे एक फार महत्त्वाची आख्यायिका आहे. एक शिकारी असतो आणि शिकारी काय करतो? हा शिकारी आपल्या घरातल्या मुलांचं पालनपोषण करण्यासाठी शिकार करत असतो आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मांस वगैरे येतं, सश्याची शिकार असो, हरणाची शिकार असो, कसली, आणि मग त्याच्यावर आपली उपजीविका मुलांना आणि पत्नीला देत असतो. एकदा असं शिकारला गेल्यानंतर दिवसभर असा प्रकारे सकाळच्या प्रहरी शिकारीला फिरला. मग जिथे पाणवठा आहे तिथे तो थांबला.
पाणवठा माहिती आहे ना? जिथे जंगलामध्ये पाण्याचं ठिकाण असतं तिथे मग हरण, ससा, हत्ती काय असतील प्राणी ते पाणी प्यायला. पाणवठा लक्षात ठेवा. जिथे जंगलामध्ये पाण्याची सोय असते त्याला काय म्हणतात? छोटं डबकं तलाव, त्याला पाणवठा म्हणतात. मग तो एक झाडावर चढला आणि त्याची काय इथे येतील प्राणी. आणि ते झाड कोणतं होतं? बेलाचं झाड होतं. काय होतं? बेलाचं झाड. आणि मग बसला आणि प्रमाणे तिथे एक हरण आलं. गर्भवती हरणी होती ती. त्याने लगेच बाण चढवला. त्याच्यानंतर ती पानं होती ती बाजूला आली. पण ती पानं पडल्यानंतर ती कुठे पडली? तिथे खाली एक पिंड होती. शंकराला आपण कसं म्हणा पिंडीचं दर्शन घेतो की नाही? पिंड माहिती आहे ना? मंदिरात गेले की नाही कधी? पहिला आपण पिंडीचं दर्शन घेतो आणि मग मंदिरात जातो. कारण शंकर हे मूर्तीपूजा नाही. शंकराचा कधीच तुम्हाला जसा हनुमानाचा गणपतीचा फोटो असतो किंवा फोटो किंवा आपली मूर्ती असते तशी शंकराची मूर्ती नसते. त्या काय असतं? पिंड असतं. आणि पिंडीचं दर्शन घेतलं. मग ते पानं बेलावर पडले आणि न कळत काय आलं, त्याला पुण्य मिळालं. नंतर त्या लागल्यावर हरणीला आवाज आला, वर बघते तर हा शिकारी असतो. आणि मग त्या हरणीने सांगितलं की मला मारू नको, मी गर्भवती आहे, तू जर मारलं तर माझ्या गर्भामध्ये असलेला एक जीव आहे तो सुद्धा मरून जाईल आणि महापाप लावेल दोन जीव गेल्याचं. त्याच्यामुळे प्राणी मात्रावर दया कर, मी घरी जाते, माझ्या पिलाला जन्म देते आणि मग मी येते. मी सत्य बोलते, खोटं बोलणार नाही, कारण खोटं बोललं तर फार मोठं महापाप लागेल. आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये करुणा निर्माण झाली त्या शिकाऱ्याच्या आणि त्यांनी त्याला सोडलं. घरी गेल्यानंतर थोड्या वेळाने दुसरा प्रहार आला, कारण चार प्रहार असतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि चौथा प्रहर. दुसऱ्या प्रहरी सुद्धा एक दुसरी हरिण आली तिथे, कामोत्तेजक अशी हरिण, तरुण अशी. तिथे पण सुद्धा तसा त्याने धनुष्य चढवला, प्रत्यंच चढवला आणि बाबली आपले बैलाची पानं दोन तीन कशावर पडली? पिंडीवर पडली. न कळत पुण्य लाभलं. हरिणीने सांगितलं त्या दुसऱ्या हरिणी की मी कामतूर झालेले, मी पतीच्या माझ्या शोधात आहे आणि त्याच्यामुळे मला ती वासना पूर्ण केल्यानंतरच मला मार, मी घरी जात आहे, मी शोधत आहे माझ्या पतीला. त्याप्रमाणे नाही म्हणे, अगोदर पण तू एका हरणीने फसवलं, पण त्यांनी विनवणी केली, याच्या मनामध्ये पण प्रेम भावना निर्माण झाली आणि अशा प्रकारे दुसऱ्या हरणी पण गेली. तिसरा प्रहर आणि मग एक हरणिका आली, सगळ्या पिलांना घेऊन आली त्याच्या.
अरे, आता तर शिकार करणारच, त्याशिवाय माझी मुलं कसे होतील? आणि तिसऱ्या हरणीला जर त्यांनी हे केलं पानवठार आल्यावर, तेव्हासुद्धा न कळत बेलाची पानं पडली. आणि बेलाची पानं पडल्या, अजून त्याच्यामध्ये एक करुणा जी असते, आपण जेव्हा एखाद्या परमेश्वराला नमन करतो, प्रार्थना करतो, तेव्हा आपल्यामध्ये जरा देवाविषयी करुणा येते आणि देव मनातूनच विचार येतात, चांगले विचार येतात, वाईट विचार येतात का? तेव्हा तिने सांगितलं की मी इथे ह्या पिलांना माझ्या पतीकडे सोडून येते आणि मग आल्यानंतर मला मार. गेल्यानंतर अशा प्रकारे मग त्या तिघी बहिणी असतात हरणी. घरी सांगतात आपल्या नर हरण्याला का असं असं आलंय, सगळं फॅमिलीच येतात ते. तीन हरणी, एक तो मृग म्हणजे मोठा हरिण, नर आणि पिलं. आणि या गोष्टी, हा हे बघा, तीन गावी पण आल्या ना पाठीमागे. तर ते आणि मग त्यांनी सांगितलं का आम्हाला, प्रत्येकजण सांगतो, हरणी सांगते मला मार, ती सांगते मला मार, पती सांगतो मला मार, माझ्या पत्नीला नका मारू, मुलं सांगतात मारा मार, आई वडील राहू दे, अशा प्रकारे सांगतात. आणि ही करुणा निर्माण होते आणि त्याच्यामुळे काय होतं, ते पिंडीवर पुन्हा न कळत त्याचे अश्रू पडतात. कोणाचे? शिकाऱ्याचे. आणि पुण्य निर्माण होतं आणि साक्षात मग त्याच्याविषयी, त्या प्राण्यांविषयी, मुक्या प्राण्यांविषयी करुणा निर्माण होते आणि त्यांना सोडून आणि तिथे प्रत्यक्ष शिवशंकर अवतरतात. आणि प्रत्यक्ष शिवशंकर अवतरल्यानंतर त्या शिकाऱ्याला घेऊन कुठे घेऊन जातात? आपल्या कैलास पर्वतावर घेऊन जातात. आणि तो दिवस असतो तो कोणता? महाशिवरात्री. पण सांगायचं काय, जे अमृत पीते हैं उसे देव कहते और जो विष पीते उसे देवों का देव कहते, महादेव कहते. म्हणून ओम नमो शिवाय असं म्हटलं जातं या दिवशी. या दिवशी काय करायचं? शक्यतो बेला, कारण शंकराला बेलाची पानं, फूल, म्हणून एक अभंग बोललं, ए भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, पार्वतीचा तू पती, पुत्र तुझा गणपती, पार्वतीचा तू पती, पुत्र तुझा गणपती, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या महादेवा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोणी न दिसे पुजारी. तुम्हाला येतं रे हे? मग बोला ना, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोणी न दिसे पुजारी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, घेऊन या डमरू हाती, संगे नाचती पार्वती, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ई ए भोळ्या शंकरा. तर हा भोळेनाथ जो आहे शंकर, याला नंदी हा प्रिय आहे. काय आहे? नंदी. म्हणून मंदिराच्या बाहेर काय असतं? पिंड असते आणि एक नंदी बैल असतो की नाही? तर उद्या शिवरात्री आहे, तर असा हा महान दिवस आहे शिवरात्री, फाल्गुन महिन्यात तुम्हाला आधीच सांगितलं. तर मंदिरामध्ये आपल्या शेजारी असेल, घर असेल, मंदिर असेल, सकाळी उठून आईवडिलांचं दर्शन घ्या आणि देवाचं नाम स्मरण घ्या, मग कोणताही देव असो. आणि अशा प्रकारे.